छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज परिसरात असलेल्या आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या आलिशान हॉटेल ग्रँड सरोवरला गुरुवार रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. या आगीमध्ये हॉटेलचा काही भाग जळालेला आहे. सुरुवातीला पूर्वेकडून किचनच्या बाजूला आग लागली होती. ही आग वारे अधिक असल्यामुळे हॉटेलच्या पश्चिमेकडच्या बाजूला वाढत गेली. त्यामुळे हॉटेलचे तीन फ्लोअर हे आगीच्या विळख्यात सापडले आहे. तातडीने वाळूज एमआयडीसी, नक्षत्रवाडी, कांचनवाडी आणि सिडकोतील अग्निशामक दलाच्या टीमने आगीवर तासभराच्या आत नियंत्रण आणल्यामुळे मोठा अनर्थ टळला. ज्या बाजूला आग लागली होती त्या बाजूला कोणीही गेस्ट हॉटेलमध्ये नव्हते. दुसऱ्या बाजूला असलेले लोकांना तातडीने खाली उतरवण्यात आले होते. या आगीत हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे.
दादा, किती वाजता कॉल आला, किती गाड्या काम करतायत आणि कसं नुकसान?
कारभार इकडे बघा.
मुख्य अग्निशमन अधिकारी इथे पदमपुरा येथे वीस वाजून म्हणजे आठ वाजून आठ मिनिटानं कॉल आला मला. तर ताबडतोब कॉल आल्यानंतर मला ऋषीभाईचा फोन आला, सर म्हणे कुठे आहे? म्हटलं मी आता जस्ट घरी आलो, मला डबा घ्यायला. सर म्हणजे जेवढा लवकर होईल तेवढा लवकर आपल्या तिसगावला आपली हॉटेल सरोवर आहे तिला आग लागली. मी ताबडतोब फोन केला, दोन गाड्या ताबडतोब रवाना केली, एक नक्षत्रवाडी, कांचनवाडीची आणि पदमपुरीची. तर नंतर मी सिच्युएशन विचारला, नाही म्हणजे मोठी आग आहे. तर लगेच एन नाईनची आणि सिडकोची अशा चार गाड्या ताबडतोब मी पाठवल्या. त्याच्यानं आम्हाला असं माहिती झालं की इथं वाळूच्या दोन गाड्या आहेत, अशा सहा गाड्या अवेलेबल होत्या. नंतर टँकरवाल्याला फोन केला, सात आठ टँकर आले. आता सध्या मी स्वतः ऋषीभाईसोबत फिरलो, वर जाऊन आलो दोन तीन माळाला. फक्त रुमाचं काही नुकसान आहे, फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर तेवढं काही नाही, पण थोडेफार धुरानं काही रुमा खराब झाले, नुकसान भरपूर झालेले. ईश्वरानं तेवढं चांगलं केलं की जीवितहानी वगैरे झाली नाही.
कोणी अडकलं होतं काय?
नाही, सध्या अडकलं गिडकलं कोणी नव्हते. जेव्हा भैया म्हणतात, प्रदीप जयस्वाल साहेब म्हणतात शॉर्ट सर्किट होतं, तेव्हा त्या हिशोबाने लोक लगेच खाली आले असावेत असा माझा अंदाज आहे.
ओके, नाव सांगा.
हा, मी विजय राठोड, उप अग्निशमन अधिकारी, छत्रपती संभाजीनगर.
मी संभाजीनगरला बा- भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्घाटनाला मी बरोबर होतो. तिथं खाली थोडंसं याच्या वायराच्या तिथून थोडंसं लागलं, काही नाही होतं. पण हे अ, याच्या असल्यामुळं, आपला अ, फायबरचं असल्यामुळं ते ताबडतोब सोलरच गेलं, इथं पेट घेतलं. त्यावेळेस कोणा यांना माहीत नव्हतं, त्यावेळेस ते पाण्याने विझवत होते. तर तेवढा इतकं जोरात स्पीड हवा द्यायली, त्याची हवामुळं मग त्याच्यात ती आग एवढी सुरू झाली जोरात की दोन मजल्यामुळे शेवटपर्यंत गेली.
किती लोक होते हॉटेलमध्ये?
हॉटेलमध्ये त्या ठिकाणी या बाजूला होते, सर्व बाहेर आले, आमचे सर्व लेबर बाहेर आले, कोणालाही त्याचा त्रास झाला
ओके, कुणी अडकलेलं?
कोणी अडकलं नाही, कोणाला झाले आता
जखमी कोणी काय? नुकसान?
नुकसान बऱ्यापैकी झालं.
नुकसान जास्त झालं.